जे बावनकुळे स्वतः तिकीट मिळवू शकले नव्हते ते नितीन गडकरीसारख्या इतक्या थोर आणि ज्येष्ठ भाजपा नेत्याला तिकीट देणार हा आजचा सगळ्यात मोठा विनोद आहे.
मुनगंटीवार असतील किंवा छगन भुजबळ असतील यांच्या जागा वाटपावरून थोडंसं वाकयुद्ध सुरू आहे. नेमकं महायुतीत
मला त्यांच्या जागा वाटपात हे बनावट लोक आहेत, चोर आणि लफंगे आहेत. त्याच्यामुळे ह्यांच्याशी जसं पोलीस चोराशी वागतो तसंच भारतीय जनता पक्ष या चोरांशी वागणार आहे.
वंचित बहुजन आघाडीचा अद्यापपर्यंत निर्णय झालेला नाही. बाळासाहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे की जोपर्यंत तो निर्णय होत नाही तोपर्यंत त्यांच्या सभांना, बैठकांना जाऊ नका.
बघा, वंचित बहुजन आघाडीबरोबर शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, स्वतः वंचितसुद्धा महाविकास आघाडीचा घटक आहे. अधिकृतपणे ते आमचे महाविकास आघाडीचे घटक आहेत. आम्ही एकत्र चर्चा करतो, आम्ही एकत्र निर्णय घेतो. 2 दिवसापूर्वी स्वतः बाळासाहेब आंबेडकर या बैठकीस उपस्थित होते. आता एखाद दुसऱ्या जागेवरून काही चर्चा होत असतात. आता आम्ही काही पथ्य पाळतो बाहेर न बोलण्याची, आतमध्ये काय घडलंय ते बाहेर न बोलण्याची पथ्य आम्ही पाळतो. ही लोकशाही आहे. आम्ही ठरतो की बाबा हे आपल्याला बाहेर सांगायचं नाही, आपण चर्चा करू. आता त्यांच्या पक्षाचं धोरण असेल ते आघाडीचं की प्रत्येक गोष्ट उघड करावी, लोकांसमोर मांडावी, ते जास्त लोकशाहीवादी आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याही भूमिकेचं स्वागत करतो.
अजित पवारांनी काल ट्विट केलं होतं, सॉरी, मागे ट्विट केलं होतं की अरुणाचल प्रदेशमध्ये त्यांचे आमदार आहेत आणि छगन भुजबळांनी म्हटलं होतं, परंतु शीर्ष नेत्यांनाच माहित नाहीये की राष्ट्रवादीचे आमदार कुठे आहेत.
बघा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांच्या नेतृत्वाखालचाच पक्ष आम्ही मानतो. तशी शिवसेना ही उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची आहे. अजित पवार कधी गेले महाराष्ट्राबाहेर? त्यांना विचारा एकदा. नागालँड, अरुणाचल प्रदेश, मेघालय या राज्यात ते कधी जाऊन त्यांनी राजकारण केलंय का? आता त्यांच्यावरती लादलंय भारतीय जनता पक्षानं म्हणून ते करतायत.
साहेब, काल शरद पवार साहेबांनी जो आहे ते सुनील शेळके आमदार जे आहेत त्यांना भाषणात एक थोडं खडसावलं किंवा धमकीचा प्रकार दिलेला आहे,
दम दिला, दम.
दम दिला.
दम दिलाय की वाट्याला जाऊ नका, वाट्याला जाऊ नका, माझ्या वाट्याला गेला तर हे होईल.
स्पष्ट बोला ना. मग
म्हणजे महाराष्ट्रात अशा पद्धतीने धमक्याचं राजकारण.
ही धमकी नसून हा इशारा आहे, आम्ही देतोय. काय म्हणाले पवार साहेब? ज्या पक्षाच्या चिन्हावर तुम्ही निवडून आलात, ज्या पक्षाच्या एबी फॉर्मवर शरद पवारांची सही आहे आणि त्याच्यावरती हे महाशय निवडून आले आमदार, आणि ते शरद पवार यांच्याबरोबर निष्ठेने राहिलेल्या कार्यकर्त्यांना धमक्या देत असतील तर त्यांना कोणत्या भाषेत उत्तर द्यावं?
कोणत्या भाषा? ठीक आहे, तुम्ही गेलात ना, तुम्ही सुखानं नांदा. धमक्या, इशारे, पोलिसी बळाचा वापर करून तुम्हाला जर राजकारण करायचं असेल तर माननीय शरद पवार बरोबर बोलले. माझं नाव शरद पवार आहे, जसं आम्ही म्हणतो, आम्ही शिवसैनिक आहोत, आम्ही ठाकरेंचे शिवसैनिक आहोत. उद्धव ठाकरे म्हणतात मी उद्धव ठाकरे आहे, आमच्या नादाला लागू नका. शेवटी सत्य, धर्म आणि खरेपणाला एक अहंकार असतो, तो असायलाच पाहिजे.
गुलाबराव पाटील असं म्हणतात की सत्तेपुढे शहाणपण चालत नाही आणि अभिमान वाटतोय की मी शिवसेनेतून बाहेर गेलो आणि विकास कामं त्यामुळे झाली.
ठीक आहे, येणारी निवडणूक दाखवेल कोणाचं शहाणपण चालतं आणि कोणाचं काय चालतं, कळेल ना. हे सगळे खोकेवाले आमदार आहेत, या सगळ्यांनी असत्याची बाजू घेतलेली आहे. या सगळ्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. त्यांचं मन त्याला खात आहे आणि म्हणून ते अशी भाषा करतायत.
साहेब, शिवसेनेच्या वाट्याला जागा किती येतील, काय कसा फॉर्म्युला ठेवला?
वाट्याला कशाला, हे का आम्ही वाटा घ्यायला बसलो काय ते? संपूर्ण महाराष्ट्रात शिवसेना आहे.
बाकीच्यांना किती द्याल?
का काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, वंचित आघाडी यांनी जिथे जो ताकदीचा उमेदवार आहे, ज्याच्याकडे जो जिंकू शकेल त्यांनाही जागा वाटप होईल. आणि आमच्यामध्ये जागा वाटपात कोणते मतभेद नाहीत. एखादे अमित शहा दिल्लीतून येऊन बरं का आमच्यासमोर बसत नाहीत आणि तुम्हाला आणि आमच्यासमोर तुकडे फेकत नाहीत असे, तू 2, तू 4, तू 3, आम्ही एकत्र बसतो आणि सन्मानानं जागा वाटप करतोय. आमच्या जागा वाटप दिल्लीत होत नाही आणि होणार नाही.